Parbhani Lok Sabha मतदारसंघातून खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांनी तिसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल गंगाखेड शहरात विजयी मिरवणूक काढून जाहीर आभार सभा संपन्न झाली. गंगाखेड शहरातील पोस्ट ऑफिस जवळील मारुती मंदिरापासून निघालेल्या विजयी मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत काढण्यात आली. विजयी मिरवणुकीवर जागोजागी पुष्पवृष्टी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जाहीर सभा घेऊन मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या विजयी मिरवणुकीत खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांच्यासह माजी आमदार सीताराम गंधाट मामा, माजी नगराध्यक्ष विजयकुमार तापडिया, ॲडव्होकेट संतोष मुंडे, अतुल सरोदे, रिपाईचे डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, धम्मानंद गोबाळे, काँग्रेसचे शहराध्यक्ष शेख युनुस, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सय्यद जमीर, सकुबाई लटपोते, प्रमोद मस्के, ॲडव्होकेट महावीर भालेराव, गोविंद अय्या, साधनाताई राठोड, प्रणीत खजे, प्रमोद मस्के, अशफाकभाई, सय्यद इस्माईल, मनोहर महाराज केंद्रे, इक्बाल चाऊस आदी मान्यवरांसह महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे, काँग्रेस समाजवादी पक्षासह अन्य घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज खासदार साहेब हॅट्रिक करून निवडून आले. गंगाखेड वासियांनी त्यांना भरपूर सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांची भव्य मिरवणूक काढली व नागरी सत्कार करण्यात आला.
निवडून येण्याची दोन विधानसभा, तीन लोकसभा, तर प्रत्येक भारीला आम्ही बत्तीस बत्तीस वर्षापासून गुईन बिन मी बी साहेबाबरोबर आहेत. एक इमानदार नेता आहे म्हणून आम्ही त्याच्या संग राहतो आणि धार्मिक आहे आणि एकाच विश्वासाला तडा जाऊ कधीच देत नाही. त्याच्यामुळे शिवसेना ही खऱ्याच्या पाठीमागे आहे. उद्धव साहेब निष्ठावंत आहेत म्हणून आमचे खासदार साहेब निष्ठावंत आहेत आणि आम्ही कार्यकर्ते बी त्याच्या संग निष्ठावंत आहेत. एवढं बोलते.